राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमीच आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस हजेरी लावतोय. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिलाय. कोकण आणि घाटमाथ्यावर मात्र जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान विभागाने आज बुलढाणा, भंडारा आणि गोंदिया वगळता इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तसंच पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकणातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उद्या विदर्भातील वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तर नाशिकसह खानदेशात हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोकणात जोरदार पावसाचा अंदाज असून रायगड जिल्ह्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. रविवारी आणि सोमवारी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर कोकण आणि घाटमाथ्यावरही जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मंगळवारीही कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर राहणार आहे. रविवारी मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहील, तर सोमवारी मराठवाड्यात पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.